या बॅगेत ना जवळपास 20 किलो वजन हा आणि पाठ पूर्ण मोडान जाता पकडल्यावर. तर आपली ट्रेन आली आहे मागच्या साईडला. हा इकडे आहे आपला डब्बा. तर मित्रांनो, गाववाले भेटले देवगडचे. सगळेजण इकडेच उतरले वाटतं, फुल गर्दी. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपला मुंबईतला शेवटचा दिवस आहे आणि आता आपण चाललो आहे रात्रीच्या ट्रेनने गावी. तर ही आहे आमची सावी, ही बघा. तर ही दादाची मुलगी, आमच्या मुंबईच्या दादाची, जी इकडेच असते, शाळेत जाते. तर आपण चाललो आहे रॉकेट एक्सप्रेसने, जी रॉकेट एक्सप्रेस म्हणूनच फेमस आहे आमच्या कोकणात जाण्यासाठी. तिचं नाव आहे मँगलोर आणि खूप सुसाट असते. सकाळी 5 वाजता कणकवलीत जाते. तर हा प्रवास कसा होतोय तुम्हाला दाखवतो. गर्दी किती आहे काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. तर चला, आता वाजलेत रात्रीचे 9 आणि ट्रेन आहे ठाण्यावरून 10:36ची. तर कसा प्रवास होतोय बघूया. बाय बाय कर. हां चला, तर आता मी निघतोय. पुढचा प्रवास तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला, आपलो प्रवास सुरू झालो. हा दादा आता माका खाली सोडूक. थंयसून डायरेक्ट रिक्षा मारतलय, कारण माझ्याकडे बोचक्या बघा किती आहे. खंय थांबली? थांबली थांबली. चला रिक्षानच जाऊया, कारण ट्रेनला गर्दी असतली खालच्या साईडला जाऊ, त्याच्यामुळे रिक्षाच बरी पडत. Direct Thana station. हां हां चल बाय.
ठाणा स्टेशन.
चला, मुंबईक बाय बाय करून आता चाललंय गावाक. तर मित्रांनो, ठाण्यात पोहोचलोय. लय हैराण केल्यान रिक्षावाल्यान. जवळजवळ 15 मिनिटं माका फिरवत होतो. तो बोलता की मॅप चुकीचं दाखवता, चुकीचं दाखवता. आणि कुठच्या वेगवेगळ्या रोडने आम्ही फिरत फिरत शेवटी 10 वाजता आता ठाण्यात पोहोचलोय. या प्लॅटफॉर्मवरती सगळे गावी जाणारे आहेत. समोरच्या प्लॅटफॉर्मवरती पण आहेत, फुल गर्दी आहे. तर इकडे आपला गावातला मित्र आलाय जो मुंबईला असतो, प्रणित. याला तुम्ही आधीच्या व्हिडिओत बघत असाल. राजचा भाऊ, चुलत भाऊ. हेका मी बोललेलो आहे माका सोडूक नको येऊ, कारण ह्यो डोंबिवलीत राहता आणि खूप आतमध्ये राहता. काल मी मस्करीत एका बोलले की माका तिकीट नाही भेटली हा, जनरल नाही जातलंय तर सोडूक येतं काय. तर माका बोललो मी नक्की येत आहे, पण मी मगाशी बोललोय की माका तिकीट भेटली हा, आता तू येऊ नको, तरी पण इलो हा. तर असे गाववाले असतात, सोडित नाही आपल्याक. पण आता बघूया किती नंबरवर येता. 7. राज तकडे वाट बघता, मासे धरूक येतोस काय.
तर मित्रांनो, समोरच्या प्लॅटफॉर्मवरती पण कदाचित गावी जाणारी आहे काय ट्रेन. तिकडे फास्ट येतात की, बघूया आता कधी येतं आपली ट्रेन ती. तर मित्रांनो, 10 वाजले आहेत आणि आता बघूया कधी ट्रेन येते ती. तुम्ही म्हणत असाल की आरुश्री कुठे आहे, कारण येताना होती आणि आता जाताना नाही आहे. तर आरुश्री अजून 2 दिवस मुंबईत आहे आणि मला जावं लागतंय, मला एक काम आहे, तर त्याच्यासाठी मी एकटाच चाललो आहे आणि आरुश्री 2 दिवसानंतर गावी येईल. आता सध्या ती आत्याजवळ गेली आहे 2 दिवस राहायला, तर त्याच्यामुळे ती नाही आहे. आणि आज तारीख आहे 24 ऑक्टोबर आणि सगळ्यांना हा व्हिडिओ थोडासा लेट येईल, त्याच्यामुळे सर्वांना वाटेल की खूप दिवस राहिला की काय, पण 24 तारीख आहे आज आणि आता मी चाललो आहे गावी. तर ही सगळी बॅग आहे ना, अर्धा सामान आरुश्रीचा, मी काय जास्त सामान नेत नाही, तर माझ्याकडे थोडंसं सामान दिलं आणि येताना परत त्या घेऊन येतेला, त्याच्यामुळे हालत बेकार आहे. पण कन्फर्म तिकीट आहे त्याच्यामुळे आराम असा. आणि येताना मी ट्रेनने नाही इलय, त्याच्यामुळे ही बॅग रवली. ट्रेनने येतोय ना तर हे बनच रवले असते, एवढी गर्दी असते. कशी वाटतं मुंबईची लाईफ?
बेकार.
हा बेकार बेकार म्हणता, बेकार.
बेकार.
गावाक बरा होता ना, मासे बिसे धरूक गावात.
गावाक मजा.
ह्यो माईक घेऊन फिरायचा लागता माका मुंबईत, कारण नॉर्मल बोललोय तर अजिबात आवाज येत नाही, त्याच्यामुळे माका व्हिडिओ करूक पण अशी भीती वाटतं आवाज येत की नाही.
गावाक तरी
गावाक आपला बरा मस्त शांतता असता आणि सगळीकडे मस्त व्हिडिओ करूक गावतात. हे बघा वंदे भारत इली, येताना आपण वंदे भारत नाही इल्लो <laughs> पण कंटाळलो जरा. हे बघ कैसून उतारतात ह्या बघ, ह्या काय तर असे नियम तोडतात, त्याच्यामुळे लपडी होतात नंतर. हैसून जर ट्रेन इली फास्ट, चपाती नाही होती ती. काय रे बाबा, उगाच नाही ते घेऊन जाय ट्रेन.
दिव्यात मी जेव्हा 2-3 वेळा गेले ना त्यावेळी ॲक्सिडेंट होता.
हां तू बघितलं?
काल पण गेले ना एका सोडू काजलला, तेव्हा पण एक बाई पडली.
हां, खूप खूप म्हणजे खूप पडतात हा, आणि त्याची कारणं ही अशीच असतात, मध्येच काही पण धावतात आणि दिव्यात खूप गर्दी असते, त्याच्यामुळे दिव्यात तर फुल पब्लिकच पब्लिक.
नाही, दिव्यात जास्त
त्या दिवशी बघितलंय ना. किती वाजले रे? टायमिंग काय? 10:12. टायमिंगवर येतं ना. काल लवकर येईल, काल काजल गेला.
काल लवकर येईल.
हां लवकर येईल.
काल 10:30 वाजता गेले. 10:36 टायमिंग ना, 10:30 गेले.
हां 10:36, 10 10:30 केली. ओके. काल काजल गेला, कालच मी जाणार होतोय पण राहुला, <laughs> बॅग भरलेली नाही होती, अचानक भयानक समजला माका. गावाक येतं
तरी मागे
माझी बॅग घेतले ना, आता त्याका समजतला किती जड हा ती. हे कुठची हा? कोल्हापूर. किसी को बोलना मत, आपण कोल्हापूर जा रहे हैं. या बॅगेत ना जवळपास 20 किलो वजन हा आणि पाठ पूर्ण मोडान जाता पकडल्यावर.
मागे पडू होत.
मागे पडाक होता बरोबर. ही एक खयची तरी इली हा. खयची? लोकमान्य टिळक कुर्ला एक्सप्रेस. खयची हा काय माहित, कुर्ला एक्सप्रेस लिहिलेला.
लोकमान्य टिळक,
आपली तर नाही हा, ती कोणची तरी दुसऱ्यांचीच हा. तो जनरल हा वाटता.
लोकमान्य टिळकच आहे.
लोकमान्य टिळक खयच्या तरी भाषेत लिहिल्यानी हा, माका ती भाषा येत नाही.
पहिला नाही वाचू घेत काय? पहिला काय वाचू घेत काय?
त्याच्यानंतर आपली वाटता ना. ओके, चला आपली रॉकेट एक्सप्रेस आता येता. तर मित्रांनो, गाववाले भेटले देवगडचे. <laughs> नाव कसं तुमचा? प्रथमेश वारंग. अरे वा, लगेच ओळखलं मला. <laughs> Thank you. तर आपली ट्रेन आली आहे मागच्या साईडला. हा इकडे आहे आपला डब्बा S7, sorry S5. हाच S5 आहे. थोडीशी गर्दी आहे, आरामात जाऊया. चला टाटा बाय बाय. कधी येतं गावात?
गावाक आता बघू.
सुट्टी नाही? मुंबई गेले काय सगळे बिझी होत. आणि फोन करीत राहू, फोन बिन काय करीत नाही, मेसेज बिसेज तू.
गणपती. मी मेसेज तरी करतो, तू कधी बिझी असतो.
होय तर तुम्ही बिझी. चल, thank you इल्याबद्दल.
हा रे, thank you. काय
आता जाऊ तुका किती वाजतले काय माहीत, लवकर जा.
ठीक आहे, रोजचं आपला.
हां आरामात जा, चल बाय. तर मित्रांनो, आपली रॉकेट एक्सप्रेस सुटलेली असा आणि ते दोन दादा असत ना, ते पण आपले व्हिडिओ बघतात, संगमेश्वरचे असत आणि आता ते आपल्या साईडलाच जातात, आचऱ्यात जातात. आणि त्या साईडला पण एक दादा असत, ते पण भेटले मगाशी आपल्यात. आणि कोणीतरी हाक मारली होती मगाशी. चला तर आपला प्रवास सुरू झाला आहे. या डब्यात गर्दी नाही आहे कारण रिझर्वेशनचा डब्बा आहे, जनरलमध्ये खूप होती, पण ते मागच्या साईडला डबे असत. यो दादा पण कणकवलीचो असा. तुझं नाव कसा?
निश्चय होणार आहे.
निश्चय उन्नरे.
हो.
कृष्णा उन्नरे ओळखता?
नाही, ते लांबचे बाबा.
बाजारपेठ तो माझ्या वर्गात होतो.
हो.
दोघे पण भाऊ भाऊ.
होय होय.
आता मध्येच गावी?
नाही, आता सुट्टी होती ना 2-3 दिवस दिवाळीची, म्हटलं जाऊन येऊया बा.
अच्छा, दिवाळीची सुट्टी. ओके. बरेच जण आपल्याकडचेच असतात या ट्रेनला.
होय होय, आपल्याकडचेच आहे.
सुपर फास्ट मँगलोर. तर मित्रांनो, आपली अप्पर सीट असा आणि माका अप्परच आवडता, कारण वरती यायचा मस्तपैकी झोपान द्यायचा, काय टेन्शन नाही. तर आता वाजले आहेत 11 आणि कणकवलीचा टाईम 5 वाजता आहे. तर थोडी लेट झाली तर 6 वाजेपर्यंत पोहोचेल. तर बघूया आता कधी पोहोचते ती. प्रवास तर सुरू झाला आहे, आता मस्तपैकी झोपणार आहे आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला पुढचा ब्लॉग बघायला मिळेल. तर सकाळचे 4:30 वाजलेत आणि गाडी पोचली आहे रत्नागिरीत. सगळेजण खाली झोपलेत. सुरुवातीला गर्दी नव्हती, पण आता गर्दी झाली आहे. सकाळचे 6:30 वाजले आणि आत्ता कणकवलीत पोचलोय. 80% इकडेच उतरले. फुल गर्दी. सगळेजण इकडेच उतरले वाटतं. कणकवली फुल गर्दी. कणकवली रेल्वे स्टेशन एकदम भारी करून टाकले या, एअरपोर्ट वाटतं. तर इकडे पूर्ण रिक्षा स्टँड असं बाहेर. सकाळी सकाळी अवतार एकदम बेकार आहे. आणि आता आपण जिकडे बाईक लावली आहे तिकडे चाललो आहे, म्हणजे सतीश काकांकडे. तिकडे मी बाईक लावली आहे आणि हे सगळं ओझं घेऊन आता जायचं आहे तिकडे. <laughs> थोडंसं लांब आहे, जवळजवळ 1 किलोमीटरच्या आसपास आहे. तर चालत जायचं आहे तिकडून, नंतर बाईक घेऊन घरी. आणि इकडे पाऊस पडला आहे, गावी पाऊस आहे, आत्ताच पडून गेलाय वाटतं, अजून गळतोय हा बघा, आणि पूर्ण काळोख केलाय. तर आपली ट्रेन सकाळी 6:30 वाजता बरोबर कणकवलीत पोहोचली. थोडीशी लेट झाली, 5चा टायमिंग आहे. तर हिचा स्पीड खूप असतो, त्याच्यामुळे हिला रॉकेट एक्सप्रेस पण बोलतात. आतमध्ये जेव्हा झोपलो ना, त्याच्यानंतर एकदा मध्ये उठलो, बघतो तर एकदम दणदणावूनच चालली आहे, सुपरफास्ट, एकदम मजा आली. चला आता इथून आपल्याला घरी पोहोचायला जवळपास 1 तास लागेल. तर मित्रांनो, फायनली गावच्या घरी पोहोचलो आहे. कणकवलीतून निघालोय आणि तुफान पाऊस इलो, त्याच्यामुळे पूर्ण भिजाक झाला. आणि अजून पण पाऊस चालू असा बारीक बारीक. हे बघा वरती कसलो भरलो बघा.
तर कोकणात तर पाऊस असा, मुंबईत एवढं नाही होतो, मध्ये मध्ये पडत होतो. तर फायनली आता आपलो प्रवास हय संपलेलो असा आणि आता घरात आई काय करता बघूया, चला. तर आई भाजता भाकरी. सकाळी सकाळी इल्यावरती माका भूक लागली म्हणून. तर वाजले सकाळचे 7:30 आणि पाऊस भेटल्यामुळे थोडंसं लेट झालंय. 15 मिनटं मी थांबलोय, पाऊस जाता काय बघू, पण गेलोच नाही. मग कसं त्या पावसातूनच इलय, ऑप्शन नाही होतो काय. आणि घरी इलय तर लाईट नाही, नेटवर्क नाही, काहीच नाही. पोचलंय तो पण सांगा काय साधन नाही. कधी गेली या लाईट गे?
ती रात्री 1 वाजता गेली नंतर.
रात्री 1 वाजता.
1-1.5 वाजता गेली लाईट.
बापरे. आणि पाऊस
पाणी.
चालूच असतं काय पाऊस?
पाऊस आज तर सकाळपासून चालूच आहे पाऊस.
आजच सकाळी इलो, माकाच भिजव गेलो वाटतं.
नाही तर नसतं, संध्याकाळचं येतं. संध्याकाळचं येता. आता पाऊस आजच इलो पाऊस रात्री. रातभर लागत होता बारीक बारीक.
बापरे.
आज खूप देते.
भाता कापूचे वांदे झाले सगळ्यांचे.
भिजता प्यावता लोकांचा भात कापलेला.
ताच
कापते कापते काय कणकी बिनकी.
थंडी लागाक लागली गे.
होय.
पाऊस कसलो जोरात इलो. ट्रेन फास्ट होती, मजा येली.
हां.
<laughs> समजत नाही ती ना कधीच येता कणकवली.
गर्दी नाही होती.
हा, गर्दी माझ्या डब्यात नाही होती, जनरलला होती असते.
गर्दी नाही होती. तुझ्यात ना.
चला, थंडी लागता आता. मी जरा न्हातय, नाश्ता करतोय आणि नंतर व्हिडिओ संपवतोय.
देते. पाणी टाकून देते तुका पटकन.
तर मित्रांनो, आंघोळ वगैरे करून झाली आहे आणि पाऊस बघा कसला पडतोय. सकाळी आल्यापासून मला भिजवलं आणि परत सुरू झालाय. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your.